राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला मी माझ्या आयुष्यातील ज्या ज्या माझ्या आयुष्यात मला खूप अवघड अशा गोष्टी होत्या दोन, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत. तर पहिल्यांदा आम्ही मामाच्या गावामध्ये राहत होतो. तर मामाची आई, मामाचे वडील दोन्ही पण आपले मोलमजुरी करायचे. त्यांना पण शेती वगैरे काय नव्हती आणि होती थोडी होती, पण ती काय असं म्हणजे शेती वगैरे काही करत नव्हते. तर आपली मोलमजुरी करून घर चालत होते. तर तर त्यांची परिस्थिती पण गरीबच होती. सात मुलींची लग्न केली होती. त्यानंतर आठवा मुलगा होता, तो पण बारावी झाली होती. बारावी झाल्यानंतर कंपनीत जायला लागला, कारण जबाबदारी होती. आईवडील म्हातारे झाले होते आणि पैसे तर कुठून यायचं, तर त्याला कंपनीत जावं लागत होतं मामाला आमच्या. आणि त्यावेळेस मी दहावीची नववीतून दहावीत गेलो होतो. तर गेल्यानंतर मामा रोज आपलं कामाला जायचा कामाला जायचा. तर एक दिवस असा झाला, तर माझ्या आयुष्यातील पूर्ण काळा दिवस म्हटलं तरी चालेल. आणि ज्या माणसाला मी माझा सपोर्ट म्हणून पाहत होतो का बाबा मामा हा माझ्या पाठीमागं कायम उभा राहतो अडीअडचणीला, कधी पण गरज लागली काय लागली तर. तर त्या दिवशी असं झालं, सकाळच्या पारी फर्स्ट शिफ्ट होती कंपनीमध्ये आणि सिक्युरिटीमध्ये जात होता मामा. तर दोघंजण होते ते, मोटरसायकलवरती चालले होते आणि पहाटेचा टाईम होता. पहाटेच्या टाईम पाच साडेपाचच्या आसपास त्यांना पाठीमागून एका मोठ्या ट्रकने धडक दिली. आणि धडक दिल्याबरोबर मामा पाठीमागं बसलेला होता, तर तो उडून डिवायडरवर पडला. डिवायडरवर पडला तर त्याच्या पूर्ण पाठीमागं मेंदूला मार लागला. मेंदूला मार लागल्यावरती त्या ठिकाणी त्यांना तिथून दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेलं, पण जोपर्यंत दवाखान्यात नेलं तोपर्यंत मामा हा आमचा एक्सपायर झाला होता, डॉक्टरांनी सांगितलं. तर ही गोष्ट आम्हाला समजल्यानंतर आमच्या आईला तर काय करावं काय नाही ही गोष्ट झाली. त्यानंतर आम्हाला पण, मी शाळेत होतो त्या टायमाला, शाळेत गेलो होतो, मला समजलं, मला वडील न्यायला आले तर असं असं झालं आहे. तिथे गेल्यावरती समजलं मला का बाबा असं असं झालं. मला सांगितलं नाही तिथं शाळेमध्ये, पण गेल्यावरती एवढा आक्रोश, एवढा हे सगळ्या गोष्टी, कारण अचानक एवढं चालतं बोलतं माणूस अचानक अचानक आपल्या आयुष्यातून एक्झिट घेत आहे म्हटल्यावरती फार वेगळं वाटतं त्या टायमाला, नाही का. तर आजी आजोबा होते, त्यांना पण म्हातारपणाचा आधार म्हणून तो मुलगा होता का बाबा चला ठीक आहे, का आपल्या आयुष्यात कमीत कमी सात मुली तर आठवा मुलगा झाला होता. कमी कमी आपल्या समाजात एक म्हण आहे बाबा नाही का, म्हातारपणाची काठी तर मुलगा हा पाहिजे. तर तो काठी बनण्याचा पूर्ण प्रयत्न करत होता. त्यांचं वय झालं होतं आणि देवाच्या मनात काय होतं माहीत नाही, पण त्यांनी त्यांचा पूर्ण आधार काढून घेतला. तर मामाच्या अशा अचानक जाण्याने आमच्या घरावरती म्हणा किंवा आमच्या मावश्या होत्या, आम्ही मावस भाऊ जेवढे होतो सगळ्यांच्या मनावरती म्हणजे खूप असा मोठा धक्का होता आम्हाला तो आमच्यातून अचानक जाणं. तर आजी आजोबा पण म्हणजे पूर्ण खचले त्यानंतर, कारण एवढा करता मुलगा, लग्न नव्हतं झालं आणि कमवायला नेटकीच लागला होता. पूर्ण घराची जबाबदारी त्यांनी त्याच्या खांद्यावरती घेतली होती. लवकर दहावीतूनच तो काम करायचा, वाळूच्या गाड्या भरायचा, मुरम भरायचा, खत भरायचा, शेतीत कोणाचं काम असलं तर तो करायचा. म्हणजे असं पूर्ण जबाबदाऱ्या घेऊनच तो चालला होता. पण ते जबाबदाऱ्या करता करताच त्याचं आयुष्य कधी संपलं त्यांना पण कळालं नाही. आणि पाठीमागं आजी आजोबा राहिले, ते पण पूर्ण म्हणजे तुटले. तुटल्यामुळं मग सर्वांचाच आधार, आमचा पण, आम्ही पण बाहेर गावाहून आलो होतो तिथं का बाबा आपल्या मामाचा आहे आपल्याला आधार, या सगळ्या गोष्टींचा विचार करून. परंतु मामाने आमच्या आयुष्यातून एक्झिट घेतली आणि सगळ्या गोष्टी अशा एकदम सुन होऊन गेल्या. तर त्या गोष्टीतून आमच्या आई, मावशी, आमच्या आजी आजोबा हे सर्व थोडे थोडे जरा दिवस गेले, त्यानंतर थोडे सावरत गेले. आणि त्यांना प्रत्येक वेळेस रक्षाबंधनाला, भाऊबीजेला मामाचं आमच्या ध्यान व्हायचं. आणि त्यानंतर वर्ष गेले, दोन वर्ष गेले, ते थोडं जरा काय होतं, माणूस एकदा थोडं जरा दिवस गेल्यानंतर त्या दुःखातून थोडं सावरतं आणि आपलं रेग्युलर जीवन जगायला लागतात. पण आमचे आजी आजोबा त्यातून काही सावरले नाही, अजून पण सावरलेले नाही. आज त्या गोष्टीला जवळजवळ बारा तेरा वर्ष होऊन गेले, तेरा पंधरा सोळा पंधरा वर्ष होऊन गेले त्या गोष्टीला. तर अजून पण आजी आजोबा म्हणजे पूर्ण खचलेलेच आहे गोष्टी. आणि अजून एक इन्सिटे इन्सिडेंट माझ्या आयुष्यात जो घडला, तो दहावी झाल्यानंतर मी मी आणि माझी छोटी बहीण आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टी होती. तर तुम्हाला मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, माझ्या वडिलांचं पहिले एक लग्न झालं होतं. तर त्या पहिल्या आईच्या डेथनंतर त्यांनी त्यांच्या भावांनी यांनी वडिलांच्या नावावरती केस केली होती. तर ती केस कोर्टात चालली, कोर्टाने वडिलांच्या बाजूने निकाल दिला आणि वडील त्यानंतर पुन्हा त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. हायकोर्टात याचिका दाखल केल्यावरती वडिलांना वाटलं का बाबा आपल्या बाजूने निकाल लागला. त्यानंतर ती तारखेला हजरच नाही राहिले. तारखेला हजर न राहिल्यामुळे त्यांना ती त्यांनीच केल्या असं सगळ्या गोष्टी दिसून आल्या. त्यामुळं जवळजवळ सोळा ते सतरा वर्षानंतर अटक वॉरंट निघाला वडिलांना माझ्या. त्यावेळेस मी, माझी छोटी बहीण आणि आम्ही आई आणि वडील आम्ही चौघच जण राहत होतो त्या ठिकाणी शेतीत, शेतातल्या रा घरामध्ये. तर अचानक अटक वॉरंट निघाल्यानंतर पोलीस आले. पोलीस आल्यानंतर ते म्हटले का बाबा तुमचं अटक वॉरंट आहे, तुम्हाला हजर व्हावं लागेल. नाहीतर वडील म्हटले ठीक आहे मी येतो. एक दोन दिवस वडील थोडं टाळाटाळ केली, पण कोर्टात हजर व्हावं लागलं वडिलांना. कोर्टात हजर व्हायला लागलं म्हटल्यावरती नातेवाईक होते आमचे, पण असं काही म्हणावं एवढं सहकार्य कोणी केलं नाही किंवा काय नाही. पैशाची गरज होती त्या टायमाला आम्हाला, पन्नास साठ हजार रुपये पाहिजे होते. पण त्यावेळेस पन्नास साठ हजार म्हणजे खूप मोठी रक्कम होती त्या टायमाला. पाच सहा हजार जरी पाच दहा हजार जरी लागत असते तरी ते पैसे आम्हाला ॲडजस्ट झालं नसते, एवढी वाईट अवस्था परिस्थिती होती आमची. पण साठ हजार म्हटल्यावरती वडील म्हटले बाबा ठीक आहे काय नाही, मला जी सजा देसाल ती मंजूर आहे. त्यानंतर कोर्टाने वडिलांना तीन महिन्याची ज काय म्हणतात त्याला, तीन महिनं आपल्या जेलमध्ये बंद केलं. तर ते तीन महिन्याचा प्रवास त्यानंतर आम्ही जे वडील आमचे जेलमध्ये होते आणि माझी आई, मी, माझी छोटी बहीण एकांटी आमचं घर होतं. कारण वडिलांचं आम्हाला जरी आम्ही रानात राहत होतो तरी पण वडील होते तर आम्हाला काय वाटत नव्हतं राहण्याचं, नाही का, भीती नव्हती वाटत, काय नव्हतं. पण त्यावेळेस आमच्या आईने चुलत्यांना फोन केला का बा आजोबांना पाठवून द्या, इथं कोण नाही आहे, लहान मुलं आहेत दोन, मी एकटीच असते किंवा ह्या गोष्टी. त्यानंतर आजोबा एक दिवस आले. आजोबा आल्यानंतर चुलता आजोबांना न्यायला आला आणि आजोबांना घेऊन गेला तो दुपारच्या बारी. एक दिवसच आजोबा राहिले, त्यानंतर घेऊन गेला. घेऊन गेल्यानंतर त्याने हा विचार नाही केला का बाबा भावाची लहान लहान दोन मुलं आहे, भाऊ जेलमध्ये किंवा ह्या गोष्टी आहे, तर इतकासा पण विचार नाही केला का बाबा ठीक आहे आपल्या त्या टायमाला पण तुम्हाला सांगितलं का बहिणीच्या लग्नाच्या टायमाला पण त्यांनी विचार केला नाही कोणत्या गोष्टीचा. आणि ज्यावेळेस ही वेळ आमच्यावरती आली, ती दुश्मनावरती पण येऊ नये, कधीच नाही येऊ. आणि ही वेळ आमच्यावरती आल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की बाबा चला चुलता आहे, कमीत कमी रक्ताचं नातं आपल्यासाठी उभं राहील किंवा काय राहील. पण आता आजोबा आजी त्याच्याकडं चुलत्याकडेच राहत होते. तर आई म्हटली होती दोन तीन महिनं राहू द्या आमच्याजवळ इथं, आम्हाला पण थोडं जरा भीती वाटते राहण्याची याची. पण एक दिवस आजोबा आल्यानंतर चुलता दुसऱ्या दिवशी त्यांना घेऊन गेला आजोबांना. आणि त्यानंतर आम्हाला आई कामाला गेली होती, आम्ही शाळेत गेलो तेव्हा बाबा एकटेच घरी होते. बाबा चुलता आला, बाबांना घेऊन गेला. घेऊन गेल्यानंतर संध्याकाळी आम्ही आलो तर आजोबा नाही. आजोबा कुठे गेले कुठे गेले तर तिथं शेजारी म्हणजे जवळ एक वस्ती होती आमच्या तिथं, त्यांच्याजवळ सांगून गेलते का बुवा मी चाललो आहे घेऊन म्हणून, त्यांना असं सांगा, निरोप द्या. तर संध्याकाळी त्यांनी आम्हाला येऊन सांगितलं का बुवा जे बाबा आलते ते गेल्यात तर तुमच्याच तुमच्या वडिलांच्या भावाबरोबर. तर त्या दिवशी आई, मी, आम्ही तिघंजण एवढं रडलो खूप, कारण त्यावेळेस आम्हाला आधार देणार असं कोणीच नव्हतं का बाबा हा आपल्याला कोणतरी पाहिजे होतं आधाराला. पण एवढी रक्ताची नातीसुद्धा आमच्यापासून दूर गेली आणि कोणत्याही प्रकारचं सहकार्य आम्हाला नाही, कोणत्याही नातेवाईकाकडून नाही भेटलं. त्यानंतर आमची आई म्हटली ठीक आहे, काय नाही, घाबरायचं नाही, काय नाही, आपण राहू म्हटली. आम्हाला तिने समजावलं का बाबा कोण नाही काय करत, मी आहे तुमच्याबरोबर. म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचे बाबा आयुष्यामध्ये जर आई असेल आपल्या तर ती कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला एकटं सोडू शकत नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये नाही सोडत. तर ती एवढी भक्कम होती, रोज काम करायची दिवसभर. आणि आमच्या घराच्या चारही बाजूनी ऊस होता. आमच्या व रानात पण आम्ही ऊस लावलेला होता आणि आमच्या पुढच्या जर हे होतं ज्या मालकाची शेती होती त्यांनी पण ऊस लावलेला होता. म्हणजे चारही बाजूनी ऊस होता आमच्या. संध्याकाळचं जर दिवस जर दिवसाचं माणसाला तिथं यायला भीती वाटायची. तर आम्ही तिघंजण, आई वडील, आई मी आणि माझी बहीण, आम्ही चौघंजण तिघंजण त्या ठिकाणी राहायचो. तर म्हणजे प्रत्येक दिवस असा एवढा म्हणजे घाबरून आम्ही तिथं काढला. आयुष्यामधला सगळ्यात जर वाईट वेळ असेल ना ती असेल आमच्या आयुष्यातली का बाबा आपले वडील नाही, वडील नाही. तर म्हणजे आम्हाला असं जाणवलं का बाबा आपल्या आयुष्यामध्ये कोणच नाही आहे, किंवा जे रक्ताची नाती असतात किंवा काय असतात हे कोणच नाही. फक्त फोन करायचे का बाबा हां ठीक आहे का, कसं आहे, बरं आहे का, कधी सुटणार आहे, काय होणार आहे, किंवा कधी कोणी विचारलं नाही आम्हाला का बाबा तुम्ही कसे आहात, तुम्ही कसे राहताय, किंवा तुम्ही एवढं पूर्ण नातेवाईकांना माहीत होतं का बाबा यांचं रानामध्ये वस्ती एक एकटंच घर आहे, किंवा ते आता तिघंच जण आहे, छोटी छोटी दोन मुलं आहे, आई आहे. तर ह्या गोष्टी पूर्ण नातेवाईकांनी पण आम्हाला कोणत्याही प्रकारचं असं सहकार्य केलं नाही. फक्त त्यांनी मजा पाहिली किंवा ह्या गोष्टी झाल्या. आणि त्यानंतर आई ही आमच्यासाठी म्हणजे पूर्ण हेच झाली का बाबा नाही, तिने सगळ्या गोष्टी हँडल केल्या. जरी वडील नव्हते पाठीमागं तरी आम्हाला शिक्षण जिथल्या तिथं. दहावीनंतर माझं अकरावीचं ॲडमिशन होतं. दहावीचा निकाल लागल्यानंतर अकरावीला ॲडमिशन घ्यायचं होतं, पैसे नव्हते.
पैसे नव्हते तर ज्या ठिकाणी कामाला जायची त्या मालकाकडून आईने पैसे आणले. रोज त्यांच्या इथं कामाला जायची. हां ठीक आहे, तुमचं मी माझ्या मुलांच्या शिक्षण म्हणजे तिच्या वैयक्तिक तिला कितीही त्रास झाला किंवा कितीही टेन्शन असलं तरी तिने आमचा चांगला विचार करण्याचा म्हणा किंवा आमच्या शिक्षणासाठी कधी आडकाठी येऊन दिली नाही परिस्थितीची. घरची जी आमची परिस्थिती होती ना, त्या परिस्थितीचा कधीच इश्यू केला नाही तिने की बाबा आता आपल्याकडे पैसे नाही आणि तुम्ही शाळेत जाऊ नका, ही गोष्ट तिच्या तोंडून कधीच आली नाही. तर त्यानंतर त्यानंतर अकरावीला ॲडमिशन घेतलं. अकरावीला ॲडमिशन घेतल्यानंतर एक दोन महिने गेले. त्यानंतर तीन महिन्याची सजा होती वडिलांना. तीन महिने राहिले वडील आणि त्यानंतर आले. सुटून आल्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्या. वडील आले घरी व्यवस्थित, सगळं वाईट वाटलं सगळ्यांना. तर वडील आल्यानंतर वडिलांनी आम्हाला हेच विचारलं की बाबा तुम्ही कसे राहिले तीन महिने. पण बाकी कोणी विचार.